सर्व कार्यकर्ते एवढे रस्त्यावर उतरले तर समोरच्यांचं, विरोधकांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मागे घेणारे उमेदवार पण खूप आहेत, त्यांनाही मी मनापासून अभिनंदन करतो. हफीजू खान, संजय पाटील, मिलिंद मावळे, रमेश पाटील, पूजा धोडी, विजय, सगळ्यांचं घेऊ का? विजय विनोद सोनी, सूरज जयस्वाल, संगीता माची, मिलन माची, अश्विनी माची, भाविन पारे, कमलेश शाह, लता धोडी, प्रियंका भरवाड, आशा हवलदार सिंग राजपूत, रुचिता ओजेश पाटील, विशाल माची, पंकज जयस्वाल, रवींद्र कोरे, संदीप चौबळ, दीपिका दिलीप दुबळा, मिलिंद बारी, मुफीज मिर्झा या सर्व लोकांनी या ठिकाणी आपले उमेदवार मागे घेऊन आपल्या अधिकृत उमेदवारांना मदत केलेली आहे, पाठिंबा दिलेला आहे. मी त्यांचं, ज्यांनी मागे घेतलं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना हेही सांगतो, इथं या डहाणू नगर परिषदेवर परिवर्तनाचा भगवा, विकासाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यावेळेस हे लोक, ज्या लोकांनी योगदान दिलंय त्यांची देखील राजेंद्र आपल्याला त्यांची जाणीव ठेवून त्यांना पण वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला न्याय द्यायचा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी न्याय द्यायचा आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज इथं सगळे उपस्थित आहेत. ए बाबा, पत्रकार लोकांनी जरा थोडा आमच्या लाडक्या बहिणींना जर दिसू दे. लाडक्या बहिणी इतिहास घडवतात, बरोबर ना? या महाराष्ट्रामध्ये सत्ता उलटून टाकण्याचं काम माझ्या लाडक्या बहिणींनी केलं. लाडके भाऊ पण पाठीशी होते. आणि म्हणून माझ्या सर्व लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून आपलं अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो की या डहाणूमध्ये समुद्र जितका मोठा आहे त्यापेक्षा इथल्या तुमच्या माणसांची मन मोठी आहेत, मन मोठी आहे. आणि म्हणून मी तुम्हाला भेटायला आलोय, संवाद साधायला आलोय, शुभेच्छा द्यायला आलोय. खरं म्हणजे गेले अनेक वर्ष मागासलेला तालुका आता विकासाच्या वाटेवर गेल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला मी द्यायला आलेलो आहे. आणि म्हणून या सभेला एवढ्या प्रचंड गर्दी उसळली आहे, यावरून राजेंद्र माच्छी आणि त्याचे सर्व उमेदवार यांचा विजय पक्का आहे, हे मला या ठिकाणी आपण दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून या सर्व लोक जे आहेत यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. यामध्ये अनेक लोक इच्छुक होते. डॉक्टर आपले अमित नहार होते, मीर कुठे गेलं मीरबाई होते, रवींद्र फाटक होते, एवढे लोक इच्छुक होते. अजून कोण होतं का? अरे सगळे इच्छुक तर तुझ्या बाजूला आहेत सगळे, त्यामुळे तुझी जीत पक्की आहे. हा खरं म्हणजे खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगतो, आता मी निकालावर नाही बोलणार, मी आता विकासावर बोलणार आहे. कारण निकाल मला माहीत आहे काय लागणार. निकाल 3 तारखेला राजू माच्छी आणि त्यांचे सर्व सोबती विजयी झाल्याशिवाय आणि 3 तारखेला हा एकनाथ शिंदे गुलाल उधळायला आल्याशिवाय राहणार नाही. आणि मी 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना जे काम केलं ते तुमच्या समोर आहे. विकासाची गंगा आपण आणली, एकीकडे विकासाचे प्रकल्प राबवले, दुसरीकडे कल्याणकारी योजना, माझी लाडकी बहीण योजना विरोधकांनी बंद पाडण्याचा प्रयत्न केला, कोर्टामध्ये गेले, बोले खोटं आहे, चुनावी जुमला आहे, परंतु एकनाथ शिंदेने शब्द दिला की शब्द पाळतो आणि माझ्या लाडक्या बहिणी योजना सुरू झाली. आता लोक अफवा पसरवतात, लाडकी बहीण योजना बंद होणार, बंद होणार, बंद होणार, पण मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, नाही, नाही. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, और एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. आणि म्हणून मी आपल्याला शब्द द्यायला आलोय की या डहाणू मागे पडलाय, डहाणूला आपल्याला पुढे न्यायचं आहे ना, डहाणूतले प्रश्न सोडवायचे आहेत ना, चिकूवाले शेतकऱ्यांचं काय काय प्रॉब्लेम आहेत ते सोडवायचे आहेत ना, उद्योग इकडे आणायचे आहेत ना, लाडक्या बहिणीची योजना सुरू ठेवायची आहे ना. आपल्या भागामध्ये उद्योग खातं देखील आपल्याकडे आहे. उदय सामंत आपले उद्योग मंत्री आहेत. मी त्यांना लगेच सांगतो आपल्या नेते लोकांना बोलायला आणि इकडं उद्योग कसे वाढतील यासाठी आपण प्रयत्न करू. तुमचा एक विषय होता युनिफाईड DCPR, कुठे गेला रे?
मच्छीमारांचा काय विषय आहे? आता तू तर नगराध्यक्ष होणार ना, मग मच्छीमारांचा पहिला सोडव मच्छ प्रश्न. आणि जे जे विषय आहेत, जुन्या घरांचा विषय आहे, जागेचा विषय आहे, पट्टे आहेत त्याचा विषय आहे, हे सगळे विषय जे आहेत हे सोडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे मी आपल्याला एवढंच सांगतो, विकास हा सगळ्यांना समतोल झाला पाहिजे. आज पालघर जिल्ह्यामध्ये विकासापासून डहाणू वंचित आहे. हा डहाणू वंचित आहे ना, आता डहाणूला सगळ्यात नंबर 1 ला करायचं आपल्याला, 1 नंबर. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या आधीच्या लोकांनी काय केलं त्याच्या मी काय बोलायची गरज आहे का? तुम्हाला ते सगळं माहीत आहे ना, इतिहास सगळा माहीत आहे ना, आतून बाहेरून सगळं माहीत आहे ना, त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलत नाही. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, हा राजू माच्छी जो आहे हा कार्यकर्ता आहे, हा लोकांच्या घराघरात जाणारा कार्यकर्ता आहे. राजू हा बाळासाहेब दिघे साहेबाचा शिलेदार आहे. राजू ऑफिसमध्ये बसून आदेश देणारा नाही, त्याला तर ऑफिस पण नाही वाटतं, चलता फिरता ऑफिस आहे त्याचं. आणि म्हणून असा कार्यकर्ता तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून मिळणार आहे. राजूला भेटायला तुम्हाला अपॉइंटमेंट घ्यावी लागणार नाही, आणि घ्यायला लागली तर मग मी त्याचा कान पकडेन, कारण मला भेटायला पण अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही, मुख्यमंत्री असताना पण आणि आत्ता पण. आणि म्हणून राजू सर्वांना सोबत घेऊन काम करेल, सर्वांना विश्वासात घेऊन काम करेल. हे जे जे सगळे इच्छुक होते, मगाशी मी सगळ्यांची नावं घेतली, या सगळ्यांना सोबत त्यांचं मार्गदर्शन घेऊन या डहाणूला विकासाकडे नेण्याचं काम राजू केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्याला देतो. आणि या ठिकाणी डहाणूमध्ये नैसर्गिक संपत्ती आहे, तिला राखण करायची आहे, वाढवायची आहे. हा निसर्ग जो आहे तो या ठिकाणी त्याचं वरदान आहे, ते आपल्याला कायम ठेवायचं आहे. आणि म्हणून त्याला देखील सर्वांगीण विकासाला राजू प्राधान्य दिल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे राजू नगराध्यक्ष म्हणून नाही, तर डहाणूकरांचा सेवक म्हणून काम करेल, डहाणूकरांचा आवाज म्हणून काम करेल, हा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो. मी मुख्यमंत्री असताना लोक मला म्हणायचे चीफ मिनिस्टर, CM म्हणजे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आता मी DCM आहे, आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस हा आपला केंद्रबिंदू आहे. पद येतात जातात पुन्हा येतात, सत्ता येते जाते पुन्हा येते, पण नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून राजू माच्छी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी आमदार पण आहेत आपले, भुसारे आहेत, आनंदभाई आहेत, गावित साहेब आहेत, आपला श्रीनिवास आहे, ताई आपल्या आहे, महिला आघाडी आहे, युवा सेना आहे, इकडं आपला अमित घोडा आहे, सगळे लोक आपल्या मनीषाताई आहेत, सगळ्यांची नावं घेत नाही, जगदीश वगैरे सगळे सगळे लोक आहेत. आज सगळ्यांना मी एकच सांगायला आलोय, तुमची एकजूट जी आहे, तुमची एकजूट ही कायम ठेवा. ही एकजूट विकासाची वाटचाल घडवणारी एकजूट ठरेल, विकासाकडे नेणारी ही एकजूट ठरेल. आणि म्हणून मी कृतीला महत्त्व दिलंय. तुम्हाला माहीत आहे, मी मुख्यमंत्री झाल्यापासून माझ्यावर आरोप प्रत्यारोप लोक करत होते, असंवैधानिक मुख्यमंत्री, घटनाबाह्य मुख्यमंत्री, पण मी काही डरलो नाही, मी घाबरलो नाही. मी एकच केलं, मी आरोपाला टीकेला आरोपाने उत्तर देणार नाही, तर कामातून उत्तर देईन. आणि मी कामातून उत्तर दिलं, म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्याला भरभरून आशीर्वाद दिले. आणि म्हणून मी आपल्याला जास्त बोलत नाही. तुम्ही बघा, 2 तारखेला आपल्याला महत्त्वाचं काम करायचं आहे. एक दिवस फक्त तुम्हाला महत्त्वाचं काम करायचं आहे. काय झालं बाबा, कोण मध्ये गडबड करतोय का? आवाज बंद. एकनाथ शिंदेचा आवाज हे माझी जनता आहे तोपर्यंत कोणी बंद करू शकत नाही. आणि म्हणून मी कधी या ठिकाणी काम करताना कधी डावं उजवं करत नाही.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक असं संविधान दिलं, ज्या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीने आपल्याला एक अधिकार दिला. एक वेळ अशी होती की देशामध्ये कोण राज्य करेल हे त्या ठिकाणी त्याच्या जन्माहून ठरायचं. आपल्या देशामध्ये देशाचा राजा हा राणीच्या पोटी जन्माला यायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो देशाचा राजा व्हायचा. पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारचं संविधान आपल्याला दिलं की आता आपल्या देशाचा राजा किंवा आपल्याकडे राज्य करते आता राणीच्या पोटातून जन्म घेत नाही, तर ते मताच्या पेटीतून जन्म घेतात. हे परिवर्तन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलं आणि हे घडवताना प्रत्येकाला एक मताचाच अधिकार मिळाला. श्रीमंतात श्रीमंत देखील एकच मत देतो आणि गरीबात गरीब देखील एकच मत देतो. पण त्या एका मताची किंमत अशी आहे की त्या एका मताने 5 वर्षाकरता आपण आपला राज्यकर्ता ठरवतो. आपलं भविष्य आणि भवितव्य 5 वर्षाकरता त्यांच्या हातामध्ये आपण देतो. आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं, आपल्या शहराचं कल्याण झालं पाहिजे की आपल्या विकासाला खीळ बसली पाहिजे, अशा गोष्टीचा निर्णय करणारी ही निवडणूक असते. आणि म्हणून आज ज्यावेळी मी या ठिकाणी या निवडणुकीच्या प्रचार सभेला आलो त्यावेळी काही माध्यमांनी मला विचारलं, तुम्ही डहाणूला चाललात, डहाणूमध्ये तुमच्या विरुद्ध सगळे एकत्रित झाले आहेत, तुमच्या उमेदवारावर, तुमच्या पक्षावर खूप टीका टिप्पणी त्या ठिकाणी झाली आहे, आता तुम्हाला उत्तर द्यायची संधी मिळाली आहे, आता तुम्ही जोरदार उत्तर देणार आहात का? मी त्यांना सांगितलं, मी सभेला चाललोय, मी विचार मांडायला चाललोय, मी मुशायऱ्याला चाललो नाहीये. मुशायऱ्यामध्ये इकडनं एक सवाल होतो, तिकडनं एक जबाब होतो, अशा मुशायऱ्याला मी चाललेलो नाहीये. मी कोणावरही टीका टिप्पणी करण्याकरता आलेलो नाही. आम्ही काय करणार आहोत हे सांगण्याकरता आलोय. आम्ही काय केलंय हे दाखवण्याकरता आलोय. याचं कारण देशाचे प्रधानमंत्री आमचे नेते माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये 2014 नंतर या भारतामध्ये जे परिवर्तन झालं तेच परिवर्तन या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नेतृत्वात आम्ही देखील सुरू केलं. मध्यंतरी काही काळ त्याला खीळ बसली असेल, पण पुन्हा एकदा आपल्याच आशीर्वादाने नव्या जोमाने आपण हे परिवर्तन सुरू केलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की जोपर्यंत प्रत्येक शहरापर्यंत आणि गावापर्यंत हे परिवर्तन पोचत नाही तोपर्यंत आपलं काम पूर्ण होणार नाही. आज आपण लक्षात घ्या, आपल्या देशामध्ये अनेक वर्षापर्यंत आपण शहरीकरणाला त्या ठिकाणी शिव्याशाप द्यायचो. भारत गावांमध्ये राहतो, गावाचा विकास झाला पाहिजे, ही भूमिका योग्यच होती, आजही आपली ती भूमिका आहे. पण त्याचवेळी आपल्या राज्यकर्त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं की गावातनं लोक शहरात येत आहेत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याकरता गावातनं लोक शहरात यायला लागले, पण आपण शहरांचं नियोजन केलं नाही, त्यामुळे लोकांना राहायला जागा नव्हती, झोपडपट्ट्या झाल्या, अतिक्रमण झाली, पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली, गटारींची समस्या निर्माण झाली, सांडपाणी, घाण पाणी नदी नाल्यांमध्ये जायला लागलं, आपलं आरोग्य त्या ठिकाणी खराब व्हायला लागलं, घनकचरा वाढला, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न झाल्यामुळे जागोजागी आपल्याला कचऱ्याचे ढीग दिसायला लागले आणि एकूणच शहरांमध्ये एक बकालपणा आपल्याला पाहायला मिळाला. पहिल्यांदा या देशामध्ये माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी 2014 साली सांगितलं की गावांवर तर लक्ष दिलंच पाहिजे, पण त्यासोबत शहरांकडेही लक्ष दिलं पाहिजे. शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला एक संधी समजा, कारण याच शहरामध्ये 65% GDP तयार होतो, रोजगाराची संधी तयार होते. ही शहरं जर आपण चांगली केली तर आपल्याला लोकांचं जीवनमान उंचवता येईल. आणि म्हणून मोदीजींनी पहिल्यांदा देश पातळीवर अमृत सारखी योजना, स्मार्ट सिटी सारखी योजना, शहराकरता लाखो कोटी रुपयाचं बजेट हे मोदीजींनी तयार केलं. आज गेल्या 10 वर्षामध्ये आपल्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजना चालल्या आहेत, भुयारी गटाराच्या योजना चालल्या आहेत, रस्त्याच्या योजना चालल्या आहेत. या सगळ्या योजना कुठून होत आहेत? माननीय मोदी साहेबांनी तयार केलेल्या अमृतच्या योजनेतनं 30, 35, 40 हजार कोटी रुपये या महाराष्ट्राला मिळाले आणि तेच तुमचे पैसे तुमच्यापर्यंत आणून तुमचा विकास करण्याचा प्रयत्न हा आमच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून आज आपण महाराष्ट्राचा विचार केला, महाराष्ट्रातली 50% जनता, 6-6.5 कोटी लोक 40,000 गावांमध्ये राहतात, पण तेवढेच 6-6.5 कोटी लोक केवळ डहाणू सारख्या 400 शहरांमध्ये राहतात. या 400 शहरांमध्ये त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, रोजगार, त्या ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा, त्या ठिकाणी पिण्याचं पाणी, त्या ठिकाणी दिवाबत्तीची सेवा, घनकचऱ्याचं व्यवस्थापन, सांडपाण्याचं व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर खऱ्या अर्थानं ही शहरं बदलतील आणि या 50% जनतेचं जीवनमान आपल्याला उंच करता येईल. आणि म्हणून या सगळ्या विकासाची ब्लूप्रिंट तयार करून, त्याचं नियोजन तयार करून आम्ही आपल्या पुढे आलो. आणि म्हणून मी सांगितलं, आपल्या पुढे आलो असताना मला कोणाची निंदा नालस्ती करायची नाही, कोणावर टीका टिप्पणी करायची नाही, मला एक सकारात्मक मत पाहिजे, कारण महाराष्ट्र बदलायचा आहे, डहाणूमध्ये विकास आपल्याला करायचा आहे. आणि डहाणूमध्ये तर भरत राजपूत सारखा एक या ठिकाणी सातत्याने काम करणारा, ज्यांनी मागच्याही काळात काम करून दाखवलेलं आहे, ज्याला विकास समजतो, ज्याला कामं कशी करून याची माहिती आहे, मंत्रालयामध्ये फाईल कुठून कशी काढायची ज्याला माहिती आहे, कुठे आपल्याला परवानगी मिळवायची आहे याचं ज्याला ज्ञान आहे, असा भरत राजपूत आणि आपले 28 हे सगळे उमेदवार हे आपल्या पुढे आणलेले आहेत. आम्हाला डहाणूची नगरपालिका खुर्ची तोडण्याकरता नको, केवळ आमचा झेंडा पाहिजे लागला पाहिजे याकरता नको, तर एक मोठं परिवर्तन जे हातामध्ये घेतलंय, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये एक सकारात्मक बदल जो करायचा आहे त्याचं उपकरण म्हणून ही डहाणूची नगरपालिका आहे. कारण शेवटी आम्हालाही असं वाटलं पाहिजे, मोदीजी इतका पैसा देत आहेत, महाराष्ट्राचं सरकार एवढा पैसा देत आहे, ते योग्य हातांमध्ये गेलं पाहिजे. या पैशामध्ये कोणीही मधला वाटेकरी नको. या ठिकाणी आमची नगरपालिका ही उपकरण असेल, तुमच्यापर्यंत तुमच्या हक्काचा विकास पोचवायला, तुमच्या हक्काचा पैसा पोचवण्याकरता ही नगरपालिका या ठिकाणी काम करेल. आणि म्हणूनच बंधू भगिनींनो, मी भरतला देखील सांगतो, आज भरतचा या ठिकाणी जन्मदिवस आहे. भरत, कोणी काही म्हटलं तरी चिंता करू नका. कोणी हे म्हणालं असेल की तुमची लंका जाळून टाकतो वगैरे, आपण लंकेत राहतच नाही, आपण तर रामाचे अनुयायी आहोत, रावणाचे आहोत का? बस, आणि तू तर भरतच आहे, रामाचा छोटा भाऊ. आता रामाच्या भावाची लंका असू शकते का? नाही. त्यामुळे अशा गोष्टी इलेक्शनमध्ये बोलाव्या लागतात, त्या मनावर घ्यायच्या नसतात. आपण जय श्रीरामवाले लोक आहोत. कालच धर्मध्वजा ही अयोध्येच्या मंदिरावर मोदीजींनी फडकवलेली आहे आणि त्या मंदिराचं कळसाचं त्या ठिकाणी स्थापना झालेली आहे. आणि मग प्रभू श्रीरामांना मानणारा पक्ष आणि पक्षाचा उमेदवार भरत, अरे लंका तर हा पेटवणार आहे. जे जे विकास विरोधी आहेत त्यांची लंका आमचा भरत पेटवल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, आज आपल्या डहाणूमध्ये अनेक अडचणी आपल्या पुढे आहेत. एकीकडे डहाणू निसर्गाच्या संपदेने अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा सगळा परिसर आहे. आम्हाला डहाणूचा विकास करताना कुठेही इथल्या निसर्गाचा विनाश करायचा नाही. इथलं जे जैववैविध्य आहे, इथलं जे सौंदर्य आहे, ते सगळं आम्हाला अबाधित ठेवायचं आहे. पण त्याच वेळी या सौंदर्याचा बागुलबुवा करून डहाणूचा जो विकास थांबलेला आहे त्याकरता आम्हाला अतिशय शाश्वत आणि सस्टेनेबल अशा प्रकारचे या ठिकाणी डेव्हलपमेंट कंट्रोल रूल्स तयार करून आणि UDCPR सारख्या ज्या काही आपल्या योजना आहेत त्या या ठिकाणी लागू करून डहाणूचा खुंटलेला आणि थांबलेला विकास हा आपल्याला निश्चितपणे सुरू करायचा आहे. आणि त्याकरता आम्ही एक मोठं अभियान हातामध्ये घेणार आहोत. आज आपल्याला माहिती आहे की 91चं नोटिफिकेशन आज 91 आणि 2026 याच्यामध्ये खूप अंतर आलेलं आहे. आज मॉनिटरिंगच्या सिस्टीम वाढलेल्या आहेत, आज संवर्धनाच्या पद्धती बदललेल्या आहेत. त्यामुळे याचं एकदा पुन्हा योग्य प्रकारे पडताळणी करून कुठेही निसर्गाशी कॉम्प्रोमाइज न करता त्या ठिकाणी त्याचं सगळं संवर्धन करून, पण डहाणूतल्या सामान्य माणसालाही श्वास घेता आला पाहिजे, स्वतःच्या घरात राहता आलं पाहिजे, त्याला देखील आपलं घर बांधता आलं पाहिजे, ज्यांची अतिक्रमण आहेत ती नियमित करता आली पाहिजे, या ठिकाणीही चांगला विकास झाला पाहिजे, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणून आज डहाणूमध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. संपूर्ण डहाणूमध्ये भुयारी गटाराची योजना आपल्याला करायची आहे, कारण मोदीजींनी सांगितलं नुसती भुयारी गटाराची योजना करून थांबायचं नाहीये, तर त्यातलं जे सांडपाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया करून आपल्या नदी नाल्यात, खाडीमध्ये, समुद्रामध्ये कुठेही घाण पाणी जाणार नाही. जे पाणी आहे ते स्वच्छ पाणी जाईल आणि त्यातला जो मैला आहे त्या मैल्यापासून या ठिकाणी खत तयार करणं, अशा प्रकारची योजना ही आपल्याला या निमित्ताने तयार करायची आहे. आपला जो घनकचरा आहे या घनकचऱ्याचं व्यवस्थापन करून त्यातनं पॅलेट्स निर्माण करून वेस्टला देखील वेल्थमध्ये आपल्याला परिवर्तित करायचं आहे. आणि म्हणून आज या नगरपालिकेच्या माध्यमातून एकीकडे अतिक्रमण त्या ठिकाणी आपल्याला नियमित करायची आहेत आणि दुसरीकडे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी शहरातल्या प्रत्येक गरीबाला जो झोपडपट्टीत राहतो किंवा जो बेघर आहे त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत घर दिलं पाहिजे अशा पद्धतीची योजना आणलेली आहे. ही योजना ही आपल्या डहाणूमध्ये अत्यंत ताकदीनं आपल्याला या ठिकाणी लागू करायची आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच निवेदन करण्याकरता आलोय, आपण वेगवेगळ्या या ठिकाणी मागण्या मला दिलेल्या आहेत. भरतजी चिंता करू नका, आपले या ठिकाणी पालकमंत्री आहेत, आपले रवीजी आहेत आणि मी आहे. आम्ही पूर्ण ताकदीनं खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा आहोत आणि हे सगळं आम्ही करून दाखवू. आपल्याला माहिती आहे आम्ही जे बोलतो ते करतो. ज्यावेळी आमचं सरकार आलं, मी मुख्यमंत्री झालो, तर अनेक लोक असं म्हणायचे आता यांचं सरकार आलं, आता लाडकी बहीण योजना बंद होणार.
आता आमचं सरकार येऊन एक वर्ष झालं, लाडकी बहीण योजना सुरूच आहे. आणि बहिणींनो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे, लाडकी बहीण योजना कोणीच बंद करू शकत नाही, कधीच बंद होऊ शकत नाही. जोपर्यंत देवाभाऊ आहे, देवाभाऊ तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देणार म्हणजे देणार म्हणजे देणारच, हे तुम्हाला सांगण्याकरता या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि एवढंच नाही तर जे जे आम्ही आश्वासनं दिली, शेतकऱ्यांना आम्ही आश्वासनं दिली, त्या ठिकाणी वीज मोफत देण्याची आमचं आश्वासन लागू आहे, 6,000 रुपये देण्याचं आमचं आश्वासन या ठिकाणी लागू आहे. आणि पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या भागामध्ये APMCचं निर्माण देखील करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं आता तर आमचा पालघर जिल्हा फळ आणि भाजी या संदर्भात एक मोठी बाजारपेठ होतो आहे. आमच्या भरतनी तर चिकूच्या एक्सपोर्ट करता खूप चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि चिकूच्या संदर्भात आपल्याला माहिती आहे, उद्धवजी ठाकरे होते त्यावेळी त्या ठिकाणी जी फळपीक विमा योजना होती त्याच्यामध्ये 21,000 रुपये त्याचा हप्ता झाला होता. पण आमच्या विधानसभेमध्ये आपलं सरकार आल्यानंतर त्या ठिकाणी तो प्रश्न आम्ही सोडवला आणि पुन्हा 3,000 रुपयांवर तो विषय त्या ठिकाणी आणला. आणि आमच्या या चिकूच्या बागायतदारांना त्या ठिकाणी आम्ही आमच्या चौधरीताईंनी देखील त्याकरता एक मोठं योगदान त्याच्यामध्ये दिलं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, काळजी करण्याचं कारण नाही आहे. मी तुम्हाला हे सांगण्याकरता आलो आहे, तुम्ही केवळ भरतला निवडून द्या, ही नगरपालिका हातामध्ये द्या, अख्खं महाराष्ट्राचं सरकार मी त्याच्या पाठीशी उभं करेन, पूर्ण ताकदीनं उभी करेन. याचं कारण डहाणू हे भविष्यातलं शहर आहे. आपल्याला माहिती आहे, आता आपण वाढवण बंदर करायला घेतलेलं आहे. आणि वाढवण बंदर करताना एक गोष्ट मी निक्षून सांगितलेली आहे, काहीही झालं तरी भूमिपुत्रांना रोजगार मिळेल. 10 लाख रोजगार त्या ठिकाणी तयार करणार आहोत आणि तो रोजगार भूमिपुत्रांना आम्ही देणार आहोत. आणि जर भूमिपुत्रांचा रोजगार त्या ठिकाणून कोणी काढण्याचा प्रयत्न केला, या पालघर जिल्ह्याच्या आमच्या भूमिपुत्रांना, या डहाणूच्या आमच्या भूमिपुत्रांना जर त्या ठिकाणून कोणी वंचित करण्याचा प्रयत्न केला तर हा देवाभाऊ त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगेल, हे चालणार नाही आणि भूमिपुत्रांना रोजगार दिल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही आहे.